हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे आमच्याकडे बैलपोळा. तर श्रावण महिन्याच्या एंडला जे अमावस्या असते ना, त्या अमावस्येला आमचा म्हणजे पोळा असतो बेंदूर. तर हां, सरप्राईज. श्रावू हाय कर, श्रावू आवरल्या. श्रावूला तर पोळ्यामुळं आहे ना सुट्टी आहे, है ना, सुट्टी आहे श्रावूला. तर आज टॉप घाल म्हणलं तिला, तर अशीच कपडे ठेवून टाकून कुठं पण टाकते तिला. आणि रोजच ती रेग्युलरचा ड्रेस घरचा आणि शाळेचा असा असते. तर आता चालली दूध आणायला ती. तर म्हणलं जा दूध आणायला, कारण आज बघा मेन म्हणजे काल काय व्हिडिओ घेता आला नाही आणि वेळ पण नाही भेटला, तर 2 दिवस झाला व्हिडिओच नाही. तर चालू आहे बघा, भट्टी वगैरे भिजत घातली. आणि मेन म्हणजे आमची सासूबाई गेली आहे गावाला, तर काल गेलेत त्या, तर वेगळं मोकळं मोकळं वाटतंय. आणि आता मी डाळ घातली आहे आज बैलपोळा असल्यामुळं. तर बैलपोळ्याच्या सर्वांना, सगळ्या शेतकरी बंधूंना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी आता ही साडी घातली, तर याच्यावर काही ब्लाऊज वगैरे नाही शिवला बघा. तर कशी वाटते सांगा. काय म्हणतात आपली जांभळा कलर आहे ह्याचा, मला आवडतो असा जास्त कलर, त्यामुळं परत नेव्ही ब्ल्यू असा लव्हेंडर म्हणतात ना आपण तसा, किंवा हा वांगी कलर. मग ह्याच्यावर हा ब्लाऊज ना जरा थोडा म्हणजे हे झाला आहे, तर पाठीमागं थोडा म्हणजे काय म्हणतात जरा व्यवस्थित नाही अशी बस शिवला तिनं, त्यामुळे तरी पण तसाच टाकून दिलेला. नवीन ब्लाऊज आहे, मी घातला पण नाही, एकदा दोनदाच घातला आहे. तरी चोळीचा ब्लाऊज खूप आवडलं होतं. तर शॉर्ट बघा बाह्या पण केल्या, तर मला एवढा बाह्या नाहीत आवडत, तरी पण मग आता काय करायचं, एवढं चांगलं कापड, एवढी शिलाई, अस्तर डबल सगळं खर्च आणि एवढं खराब केलेत काही होते ना बास. तर मग म्हणलं चला ह्याच्यावर होते थोडा मॅच तर घालावा आपण. तर जरा थोडा म्हणजे हे होते, ही डार्क आहे जास्त आणि पण होतोय एवढं काय नाही, तर किती क्रॉस मॅचिंग घालते त्यामुळं काही विषय येत नाही. तर झालं का नाही तुमच्यात म्हणजे आपल्या इकडं असतोच कुठं कुठं बेंदूर, म्हणजे कर्नाटकी बेंदूर असतो, तो गेल्या महिन्यात झाला. तर माझ्या माहेरी मंगळवेढ्याकडे तिकडं असतो तो बेंदूर. आमच्या इकडं श्रावणी पोळा इकडं, आणि अजून एक कुठल्या तर साईडला वेगळा असतोय. तर 3 असतात बहुतेक, श्रावणी पोळा, कर्नाटकी बेंदूर आणि अजून का दोनच असतात काय माहीत नाही, पण आहेत एवढे दोन आहेत. कर्नाटक भागाला वेगळा असतो, ते गेल्या महिन्यात झाला, अमावस्याला गेल्या. तर चला मग आता चालू आहे, बघू तुम्हाला दाखवते. देवपूजा वगैरे झाली आणि ह्यानी पण गेले दुकानात. तर वाजलेत आता 8:15 आणि आज श्रावूला सुट्टी असल्यामुळे रिलॅक्स आहे. आणि मेन म्हणजे तुम्हाला म्हणजे सरप्राईज मला पण आहे आणि सगळ्यांनाच आहे घरात. तर एकदम असं वाटायला लागलं की सण पण आहे आणि म्हणजे काय म्हणते एक नवीन ही झाल्यामुळे वातावरण वेगळं, असं काय म्हणते फील वेगळं आहे. कारण माझा शिवराज येणार आहे आज. तर भरपूर दिवस झाले, 2-2.5 महिने झाले तो काय आला नाही, म्हणजे राहून त्याला लग्नाला आलेला जूनमध्ये, तो आता येतोय. तर घालवायला येणार आहेत त्याला. पंढरपूरवाले भरपूर जण आहेत, त्यामुळं जे व्यायामचे सर आहेत ना त्यांनी ट्रेननं येणार आहेत त्या मुलांना घालवायला सगळ्या. तर आनंद अश्रू आहेत, ज्यावेळेस तिकडं असतो तेव्हा वाईट वाटतं म्हणून अश्रू येतात, पण आज येणार आहे म्हणून पण म्हणजे असं हे भरून आलं आहे मला की येणार आहे की म्हणजे नाही कसं त्याचा कधी फोन पण नसतो, त्यामुळे वाईट वाटतंय. आणि रोज फोन आला रेग्युलर तर पण काय वाटत नाही, खुशाली विचारतो आपण बरं वाईट काय असेल ते, त्यामुळे काय वाटत नाही. तर आज आनंद अश्रू पण आहेत बघा. काय झालं?
सार्थक आणून देतो.
होय, तर आज येणार आहे तो आणि आम्ही सांगोल्यात जाणार आहे. तर सरांना म्हणलं या घरी वगैरे, तर पण नाही, सर पुढं पंढरपूरचे मुलं घालवायला जाणार आहेत, त्यामुळं ट्रेननं डायरेक्ट तसंच पाणी ओतलं ना बाळा डाळीत, त्यामुळं त्याला आम्ही घ्यायला जाणार आहे स्टेशनला, रेल्वे स्टेशनला. तर श्राव पण येणार आहे, आम्ही दोघी जाणार आहे स्कूटीवर. तर मग त्याला घेऊन येणार आहे, त्याचे पप्पा काही येणार नाहीत. तर दुपारी मम्मीकडे वगैरे जाणार. मम्मीची गाय आहे देशी त्यांच्यात, त्यामुळे त्याची पूजा वगैरे तिला नैवेद्य पण करून दाखवायचं म्हणलं आज बैल पोळा आहे तर म्हणलं तिथं पण जाणार आहे. तर पटापटा स्वयंपाक आवरतो आणि शंभू येणार आहे, त्याची पण उत्सुकता आहे, त्यामुळं चला पटापटा आवरायचं. श्राव तुला कसं वाटतं भड येणार आहे?
चांगलं आहे.
लय भारी वाटते तिला तर. त्यामुळं बघा चला आता भेटू, तुम्हाला डाळ बी शिजवलेली दाखवते कशी काय. तर चल श्रावला चहा बनवायचा बघा, या चहा प्यायला दुसऱ्या तिसऱ्या वेळेस चहा आहे. तर बघा इकडं मस्त अशी देवपूजा करून घेतली मी.
फुलं नाही ते का?
फुलं नाहीत आज देवाला, तर पण घासून वगैरे घेतली देव आणि मस्त अशी पूजा झाली, प्रसन्न वाटते, उपासना वगैरे झाली. तर इकडं बघा डाळ शिजायला गेली आहे.
कॅमेऱ्याला लाव.
हां, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर बघा आता भात घालायचा आणि श्रावूसाठी चहा बनवायचा. मला गरम आहे भाजल, सांडशीने पण पकडायला येणार झाली ती. तर जरा जास्तीची घातले, जर आले वगैरे सर तर म्हणलं त्यांना करता येईल पुरण ठेवायचं, त्यामुळं मग पुरणपोळी बनवा आले तर सर, त्यामुळं मग घातली पाव किलो, पण जास्त होती पाव किलो आमच्यासाठी. <clears throat> तर चला मग चहा वगैरे बनवू. तर बघा चहा खारी खायचं चालू आहे आमच्या श्रावूचं. बघा कसा चमचा चहा खारी टाकून कसं चालू आहे खायचं. तर आता मी मला पण दिली श्रावून एक खायला, मी नको म्हणते पण पप्पांनी खाल्ली सकाळी तिच्या. तर आता चला या तुम्ही पण मग खायला, मी एकच खाणार आहे एवढी. तुला अजून किती श्रावू चहा? तर लसूण घेतला इकडं सोलायला आणि म्हणलं कोथिंबीर वगैरे आलं सगळं टाकून घेतलं, लसूण आणि खोबरं मस्त अशी गिरवी घालून आमटी करायची अळणीची. तर चला या चहा खारी खायला तुम्ही. तर डाळ शिजलेली आहे आमची आणि मस्त आम्ही आता गूळ टाकून हे करणार आहे, ह्याला चरखा देणार आहे. इकडं आहे भात चालू आहे शिजायला कुकरला आणि इकडं येळवणी निघालेली आहे. इकडं बघा आमटीसाठी मिश्रण बनवून ठेवले. तर असं आता फोडणी टाकायची आमटीला, दूध तापवायचं आहे अजून.
चालू आहे भात शिजायला. तर बघा, येळवणीसाठी मस्त असं मिश्रण भाजायला लागले. तर तेल सुटेपर्यंत असं भाजून मग आपली येळवणी टाकायची याच्यात. काढले येळवणी, दूध ठेवलं तापायला इकडं. चांगलं तेल सुटलं, खोबरं पण भाजतंय आणि टेस्ट पण जरा वेगळी लागते. तर बघा, अशी मस्त येळवणीची आमटी झाली. आता उकळलं पण तुम्हाला दाखवते कशी येते, मस्त कट वगैरे येतो. तर इकडं बघा, पुरणपोळ म्हणजे डाळीत ना हे करायचं होतं, काय म्हणते तर सुंठ, बडीशोप आणि जायफळ टाकायचं होतं. तर टाकून घेतलं आणि गरम पण आहे, गरम पण आहे आता. तसं राहू वाटून घेणार आहे. तर बाळा वाट हे पटपट पोळते पोळते. आणि काय देऊ, ग्लास देऊ का पेला? पटापटा पटा वाटून घे. तर तिला पेला देते बघा आणि परदेशी वाटून घेते. आणि मला पण कणिक मळायचे, कपडे भट्टी धुवायचे. तर इकडं असा आला होता आमटीला मस्त असा कट. तर या तुम्ही पण खायला, मग कळली का मस्त अशी मग लागते टेस्ट. चला मग आता थोडं कणिक वगैरे मळायचे. झालं बघा सगळं दुसरं, फक्त आता कणिक मळून ठेवली होती उशीर आणि ह्याला आता जरा चेचून घ्यायचा. आणि इकडं बघा, भज्याचं पीठ बीठ मळले, कुठं चिटकून बसले नाही का नाही की थांब पट्टन हे झालं बघ, एकदम चिकट पीठ असल्यामुळे तेवढं भज्याचं पीठ मळलं आणि असं मस्त पुरण श्रावण वाटून दिले. आणि कपडे थोडे धुतली बघा, श्रावणाने कपडे छोटी धुतली होती. आणि मी मग माझा युनिफॉर्म, श्रावूचा युनिफॉर्म राहिला होता आणि गिरायकाचे कपडे, पॅन्टी त्या धुवून टाकल्या. आणि म्हणलं आता पटकन आवरलं. आणि आता म्हणलं कणिक चांगली भिजले तर अजून थोडीशी चिचती, म्हणजे मस्त अशा मऊ मऊ पोळ्या होते त्या. आणि मग भजी वगैरे तळून घ्यायचं. आणि बघा, शंभूचा पण आलता फोन, तर संध्याकाळी येणार आहे तो, वेळ होतो त्याला, त्यामुळं आता म्हणजे दुपारी तर काही येणार नाही, भरपूर लांब आहे. तर आता पटापट अशा पोळ्या बनवून घेतो आणि श्राव भाजेल, तवा बिवा इकडं ठेवलाय. तर हे घेतले बघा कापड बांधायला पळपुट्याला, आणि पळपुट्याला बांधल्याशिवाय पोळ्या काही येत नाही त्या व्यवस्थित. आणि अशी मस्त कणिक पण मी मरदले आणि थोडी अशी वरवट्याने चिचली ना, पहिल्या बायका बघा चेचत होत्या, मग पोळ्या एकदम मस्त अशा काय म्हणते तर वटाणे खायसारख्या असं म्हणायची. तर मऊ अशा लुसलुशीत तर अशा करून घेते आणि ह्याला तेल बिल लावते, पोळ्या बनवतो. तर या तुम्ही पण पोळ्या खायला. तर चला मग आता सर्वांना बाय.